वरद विनायक मंदिरात जन्मोत्सव उत्साहात, भाविकांची मांदियाळी, नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी. महड येथील श्री वरद विनायक मंदिरात गणेश जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याने मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. मंदिराच्या गाभाऱ्याला फुलांमधून छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमुद्रा साकारण्यात आली होती. नवस फेडणारे आणि अपत्य प्राप्तीसाठी नवस करणाऱ्यांनी गर्दी केली होती. नवसाला पावणारा अशी ख्याती महड येथील वरद विनायक गणपतीची असून शनिवारी कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांच्या हस्ते श्रींच्या पूजनाने उत्सवाला सुरुवात झाली. भजन, गायन, भक्तिसंध्या, सांस्कृतिक कार्यक्रम, भारूड अशा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणेश भक्तांची दर्शनासाठी गैरसोय होऊ नये यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत वाहन व्यवस्था तसेच महाप्रसादाची सोय करण्यात आल्याची माहिती कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी दिली.
सगळ्यात पहिले सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या म्हणजे माघी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. वरद विनायक हा अष्टविनायकापैकी चौथा मानाचा गणपती मानला जातो आणि लाखोनी भाविक इथे आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला इथे येतात आणि आत्ता सध्या एकदम उत्साहात इथे आपला उत्साह, सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सगळे भाविकही खुश आहेत. आपल्या संस्थेतर्फे माघी उत्सव अतिशय जल्लोषात साजरा केला जातो आहे आणि नुकतंच राम मंदिराचंही उद्घाटन झालेलं आहे, त्यामुळे यावर्षीच्या उत्सवाला अधिकच झळाळी आहे आणि या संस्थेतर्फे सर्व भाविकांची सोय उत्तमरित्या घेतली जाते. त्याकरता आपण विविध आयोजना राबवलेल्या आहेत. नंतर फाट्यापासून महडपासून, महड फाट्यापासून आणि देवळापर्यंत आणि साजगाव फाट्यापासून देवळापर्यंत मोफत रिक्षा सेवा आहे. सलग उत्सवाचे पाचही दिवस आपल्या इथे ॲम्ब्युलन्स उभी ठेवलेली आहे. पाण्याची योजना केलेली आहे. सर्व भाविकांना कुठल्याही भाविकांना काही गैरसोय होणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे आणि देवस्थानतर्फे पाचही दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजिले आहेत. पहिल्या दिवशी भक्तिसंध्या असा भक्तिगीतांचा कार्यक्रम होता. दुसऱ्या दिवशी ओव्या जात्यावरच्या गप्पा नात्यावरचा असा कार्यक्रम होता. काल एकनाथी भारूड होते आणि आज रात्री ग्रामस्थांच्या म्हणजे आपल्या गावातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खेळ पैठणीचा असा आपण कार्यक्रम आयोजिला आहे. त्याच्यासाठी खास कुशल बद्रिके आणि विजू माने हा तो खेळ घेणार आहेत, खेळ पैठणीचा. आणि या निमित्ताने मी वरद विनायकाकडे प्रार्थना करते की जे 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 आज भाविक इथे आलेले आहेत त्या सर्वांची इच्छा मनोकामना वरद विनायकाने पूर्ण करावी आणि सर्वांचे आयुष्य मंगलमय होऊ. गणपती बाप्पा मोरया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
गणेश जन्मोत्सवानिमित्त वरद विनायकाच्या मंदिरात नवसाचा नारळ दिला जातो. अनेकांना प्रचिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे नवस फेडण्यासाठी केलेली गर्दी याची देही याची डोळा पाहण्याचा योग आल्याचे ज्येष्ठ कीर्तनकार हबप चारुदत्त आफळे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
या ठिकाणी अष्टविनायकांच्यापैकी बऱ्याच ठिकाणी गणेश जन्माचं मी कीर्तन केलं, पण गणेशांचा प्रसाद म्हणून नारळ देणं आणि त्या श्रीफलाचा प्रतिउत्तर म्हणून गणेशांनी त्यांच्यावर कृपा केल्याचं प्रत्यय येणं असा या तीर्थक्षेत्रामध्ये अधिक अनुभव घेतल्यासारखा झाला. कारण या ठिकाणी मी अनेकांना जेव्हा नारळ देतही होतो तेव्हा बरेचसे लोक मागल्या 1-2 वर्षापूर्वी त्यांनी नारळ घेतला आहे आणि आता त्यांच्या घरामध्ये खूप काही चांगलं मंगल वातावरण आहे अशा कृतज्ञतेने सुद्धा येऊन नमस्कार करून जात होते, किंवा त्यामुळे त्यांना जी काही अपत्यप्राप्ती झाली आहे त्या मुलांना घेऊन त्या पाळण्यावर डोकं टेकवायला येत होते. सर्वच दैवता, सर्व देवस्वरूप ही आपल्या इच्छा पूर्ण करणारे मायबाप आहेत यात संशय नाही. पण जसं कोणत्याही अधिकारी व्यक्तीचा आपल्यापाशी येणारा प्रेमाचा स्पर्श हा जसा तळ हातामुळे जास्त कळतो, इतर सगळा देह माणसाचाच आहे पण इतर अवयवांमध्ये तो एवढा कळत नाही, हातामध्ये अधिक कळतो. तसं असं वाटतं की या अष्टविनायकामध्ये त्या वरद हस्ताचं या ठिकाणी वास्तव्य असावं की ज्यायोगे अशा तऱ्हेचा अनेक लोकांना अत्यंत सुंदर आणि दिव्य अनुभव या ठिकाणी येतो आहे. तेव्हा अनेक लोक त्या निमित्ताने उपासनेच्या मार्गे जातात आणि उपासना तीव्र होऊन आपल्या भावनेला त्या उपासनेचं बळ प्राप्त होतं आणि मग त्या प्रयत्नांना यश पुढे प्राप्त होतं. अगदी काहीच नाही जमलं तरी किमान आहे हे जीवन मंगलमय आणि आनंदमय अशा तऱ्हेनं अनेकांचं होत आहे अशी या ठिकाणी अनुभूती अनेकांनी व्यक्त केली आहे. आणि इथे कीर्तन करताना सुद्धा अत्यंत प्रसन्नतेचा अनुभव आम्ही सुद्धा घेतो आहोत. तेव्हा अशा या वरद विनायकाला शतशः वंदन.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.